नमस्कार, मी Rahul Kulkarni. दिल्लीमध्ये देशाच्या निवडणूक आयोगाच्या प्रमुखांनी, म्हणजे चीफ इलेक्शन ऑफिसर आपण ज्याला म्हणतो, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि ज्ञानेश कुमार यांनी ह्या पत्रकार परिषदेमधून श्री राहुल गांधी यांनी उपस्थित केलेल्या प्रत्येक प्रश्नाला उत्तरं दिली आहेत. आणि एका अर्थाने आत्ता जो चेंडू आहे तो राहुल गांधी यांच्या कोर्टामध्ये, त्यामुळं एक आरोप झाले. आणि मी म्हटलं होतं की इलेक्शन कमिशननी राहुल गांधी यांना शपथपत्र न मागता स्वतः एक प्रेस कॉन्फरन्स घ्यावी आणि त्या संदर्भामध्ये खुलासेवार विवेचन करावं. राहुल गांधी यांनी ज्या विधानसभा मतदारसंघाबद्दल प्रश्न उपस्थित केले होते त्या एका विधानसभा मतदारसंघाच्या ऐवजी ज्याला आपण ब्रॉडर पर्स्पेक्टिव्ह म्हणतो तसं मोठ्या मुद्द्यांच्या आधारावरती इलेक्शन कमिशननी सगळ्याच प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत. आणि मी आधीही म्हटलं होतं की राहुल गांधी जे म्हणतायत ते कन्व्हिन्सिंग नाही आहे. त्याचं कारण आहे की इलेक्शन कमिशनकडे स्वतःची अशी स्वतंत्र यंत्रणा नाही. त्यामुळं बिहार असेल, बंगाल असेल, कर्नाटक असेल किंवा महाराष्ट्र असेल, या ठिकाणच्या प्रशासकीय यंत्रणांना मॅनेज केल्याशिवाय पूर्णपणे इलेक्शन कमिशनला पूर्ण एखाद्या राजकीय पक्षाच्या फेवरमध्ये काम करणं शक्य नाही. आणि राहुल गांधी यांनी हाच मुद्दा लक्षात घ्यायला हवा होता. आणि योगायोगाने काँग्रेस पक्षाचं अधिवेशन कव्हर करत असताना काँग्रेसच्या दोन अभियंत्या तरुणांनी दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बावीस मध्येच मतदार याद्या संदर्भातले गोंधळ कसे लक्षात आणून दिले ते मी तपशीलवार दाखवलं. अर्थात राहुल गांधी यांना शपथपत्र न मागता त्यांच्या मुद्द्याचा, कारण ते शेवटी संसदेतले विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यामुळे देशातल्या महत्वाच्या केंद्रीय संस्थाबद्दल अनावश्यक पद्धतीनं संदिग्धता तयार होते हे लक्षात घेऊन लगोलग प्रेस कॉन्फरन्स करणं अपेक्षित होतं. पण आज जेव्हा राहुल गांधी बिहारमध्ये S S R S R आरच्या विरोधामध्ये कॅम्पेन करतायत आणि मतदार यादी हाच त्यांच्या दृष्टीनं प्रचाराचा महत्वाचा भाग आहे, म्हणून बहुधा इलेक्शन कमिशनने ही प्रेस कॉन्फरन्स केली. इलेक्शन कमिशनचं असं मत आहे की आमच्यासाठी कोणीही पक्ष विपक्ष नाही, सगळे पक्ष आमच्यासाठी समान आहेत. पण मतचोरीसारख्या शब्दांचा वापर हा संविधानाचा अपमान आहे. आणि मला वाटतं की एवढं एका गव्हर्नमेंट एजन्सीनी एखाद्या राजकीय पक्षाच्या नेत्याबद्दल इतकं सूचकपणे बोलणं हेच पुरेसं आहे राहुल गांधी यांच्यासाठी. कारण शेवटी असं आहे की तुम्ही एखाद्या संस्थेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करता तेव्हा ते प्रश्न तडीला जातील हे बघणं आवश्यक होतं. आणि म्हणून इलेक्शन कमिशनने असं म्हटलं की ह्या संदर्भामध्ये तुम्ही पुरावे द्या. निवडणूक आयोग नवी दिल्लीतील राष्ट्रीय मीडिया सेंटरमध्ये पत्रकार परिषद त्यांनी घेतली. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार म्हणाले की आमच्यासाठी कोणताही सत्ताधारी किंवा विरोधी पक्ष नाहीये, सर्व राजकीय पक्ष समान आहेत. जर त्रुटी दूर करण्यासाठी अर्ज वेळेवर केला गेला नाही आणि नंतर मतचोरीसारखे चुकीचे शब्द वापरून जनतेची दिशाभूल केली तर हा लोकशाहीचा अपमान आहे. काही मतदारांनी मतचोरीचे आरोप केले, पुरावे मागितल्यावरही उत्तर मिळालं नाही. निवडणूक आयोग अशा आरोपांना घाबरत नाही. म्हणजे राहुल गांधी यांनी इलेक्शन कमिशन संदर्भामध्ये जी काही प्रतिमा तयार केली आहे त्याला आम्ही घाबरत नाही आहोत असं इलेक्शन कमिशनचं म्हणणं आहे. जेव्हा निवडणूक आयोगाच्या खांद्यावर बंदूक ठेवून मतदारांना लक्ष्य केलं जात आहे तेव्हा आमची ही भूमिका स्पष्ट आहे की निवडणूक आयोग निर्भयपणे गरीब, श्रीमंत, वृद्ध, महिला, तरुण आणि सर्व धर्म वर्गातील लोकांसोबत दगडासारखा उभा आहे आणि उभे होतो आम्ही आधी आणि पुढेही उभा राहू. म्हणून राहुल गांधी यांनी जेवढे प्रश्न विचारले त्या प्रश्नाला सखोल पातळीवरती निवडणूक आयोगानं उत्तर दिलेलं आहे असं दिसतंय. सात ऑगस्टला राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेतली, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोग हा भाजपासाठी निवडणूक चोरतो आहे असा आरोप केला आणि त्या प्रश्नाचा मुख्य भाग हा राहुल गांधी यांनी मतदार यादीतील अनियमिततेवरती एक तास अकरा मिनिटं प्रेस कॉन्फरन्स घेऊन बावा बावीस पानाचं जे सादरीकरण केलं होतं आणि त्याच्यात असं म्हटलं होतं की ही सगळी एकूणच मतदान करून घेण्याची प्रक्रिया ही संशयास्पद आहे, त्याला आज दिलेलं हे उत्तर आहे. सीईसी काय म्हणाले की एस I आरचा उद्देश मतदार यादी शुद्ध करणं आहे. म्हणजे बिहारची G S R I I आरचा सध्या मुद्दा गाजतोय. सुप्रीम कोर्टाने निसंदिग्ध शब्दामध्ये सांगितलंय की सध्या इलेक्शन कमिशन जे करतो आहे ते योग्य आहे, त्यांनी जेवढे पुरावे तुम्हाला मागितले तेही योग्य आहेत आणि इथे इलेक्शन कमिशनचा जो अधिकार आहे ज्याला ज्युरिस्प्रुडन्स आपण म्हणतो तो त्यांनी वापरलाय. हा, तुम्ही काय कारणामुळं मतदारांची नावं वगळलेली आहेत त्याचं तर तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. मी आधीही म्हटलं होतं की हे उत्तर त्यांनी देणं अपेक्षित आहे आणि निवडणूक आयोगाने आयुक्तांनी सांगितलं की आता ज्याबद्दल इतके प्रश्न विचारले जात आहेत ती निवडणूक एस I आरची प्रक्रिया ही तर खूप आधीपासून झालेली आहे. याच्यामध्ये गेल्या दहा वेळेला आम्ही ही प्रक्रिया करून घेतली आणि त्याचा मुख्य हेतू ही मतदार यादी शुद्ध करणं आहे आणि त्यामुळे त्याच्यात आम्ही पुढे जाऊच. प्रत्येक नागरिकांना मतदार बनणं आवश्यक आहे हे ते म्हणाले. निवडणूक आयोगाचे दरवाजे सर्वांसाठी खुले आहेत असंही त्यांनी सांगितलंय. सर्वांसाठी आणि नेहमी ते खुले आहेत असं त्यांचं मत आहे. गेल्या दोन दशकापासून मतदार यादीत सुधारणा करण्याची मागणी होती, त्यानंतर बिहारमधून एस I R सुरू करण्यात आलेला आहे. या प्रक्रियेत राजकीय पक्षांनी नामांकित बी एल ओ आणि बी एल ए यांनी मिळून मसुदा यादी तयार केली. ती यादी तयार होत असताना सर्व राजकीय पक्षाच्या बी एल एशी स्वाक्षरी करून त्याची पडताळणी करण्यात आली. त्यातील त्रुटी दूर करण्यासाठी सर्व राजकीय पक्ष आणि मतदार योग योगदान देत आहेत. एक जुलै किंवा एक ऑक्टोबर रोजी अठरा वर्ष पूर्ण करणारे मतदार अशा एक लाख नव्या मतदारांनी अर्ज केलेला आहे आणि एस I R मधल्या त्रुटी दूर करण्यासाठी आता पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रियेत हे फार महत्वाचं आहे आणि हेही मी या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं.
एक कोटीहून अधिक कर्मचारी, दहा लाखाहून अधिक बूथ लेवल एजंट, उमेदवारांचे वीस लाखाहून अधिक मतदान एजंट काम करतात. इतक्या लोकांसमोर पारदर्शी प्रक्रियेमध्ये कोणताही मतदार आपलं मत कसा चोरू शकतो, हा व्हॅलिड प्रश्न इलेक्शन कमिशनने विचारला. आणि मी नेहमी म्हटलंय की संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा मॅनेज केल्याशिवाय कोणत्याही राजकीय पक्षाला अशा पद्धतीनं मतदान प्रक्रियेमध्ये गोंधळ घालून त्या पक्षाची सत्ता केंद्रामध्ये किंवा राज्यामध्ये आणणं शक्य नाही. आणि म्हणून ते असं म्हणतायत की इतक्या सगळ्या लोकांच्या आकडेवारी बघितल्यानंतर राहुल गांधी यांच्या आरोपामध्ये तथ्य नाहीये. मतदार यादी पक्षासोबत शेअर केली जाते, which is true. ही नेहमीची पद्धती आहे की मतदारांची मसुदा आणि अंतिम यादी पक्षासोबत शेअर केली जाते. यानंतरही जर काही चूक असेल तर जिल्हाधिकाऱ्याकडे अपील करता येतं. तिथेही राज्य निवडणूक आयोगाकडं, तिथेही समाधान नाही झालं तर पुढे तुम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे अपील करू शकता. अंतिम यादीनंतर निवडणूक घेतल्या जातात, त्यानंतर ही यादी उमेदवार मतदान केंद्रनिहाय दिली जाते. मतदान झाल्यावर मतदान पक्ष मतदान एजंटाला नामांकित करतो, मतदान एजंट ते पाहतो आणि त्यानंतरच तो आक्षेप घेऊ शकतो. त्यानंतर निकाल येतो आणि निकालानंतर सुद्धा तुम्हाला पंचेचाळीस दिवस आहेत की त्या पंचेचाळीस दिवसामध्ये तुम्ही ह्या निव निवडणुकीच्या प्रक्रियेतल्या कोणत्याही गोष्टीबद्दल न्यायालयामध्ये जाऊ शकता. जर तक्रारदार, हे राहुल गांधी यांना जे शपथपत्र मागण्याचा अगोचरपणा निवडणूक आयोगाने केला त्याची गरज नव्हती, त्याचा नियम पुन्हा एकदा त्यांनी अधोरेखित केलाय. जर तक्रारदार त्या मतदारसंघाचा मतदार नसेल तर कायद्यात तुमच्याकडे एकच पर्याय आहे, तो म्हणजे निवडणूक नोंदणी नियम क्रमांक वीस उपक्रमांक तीन उपकलम बी, त्यात असं म्हटलंय की तुम्ही जर त्या मतदारसंघाचे मतदार नसाल तर तुम्ही साक्षीदार म्हणून तुमची तक्रार दाखल करू शकता आणि तुम्हाला निवडणूक नोंदणी अधिकाऱ्यासमोर शपथ घ्यावी लागते. ज्या व्यक्तीविरुद्ध तुम्ही तक्रार केली आहे त्याच्यासमोर सुद्धा शपथ घ्यावी घ्यावी लागते. म्हणजे राहुल गांधी यांना जे वेगळ्या इलेक्शन कमिशननी ओथ शपथपत्र द्या असं म्हटलंय त्याचा पुन्हा एकदा त्यांनी इथे खुलासा केलाय. आणि जर तुम्ही त्या मतदारसंघाचे मतदार नसाल तर तुम्हाला काय करावं लागतं, कारण शेवटी राहुल गांधींनी या संदर्भातच तक्रार केलेली आहे की माझं असं म्हणणं आहे की ह्या मतदार याद्या ह्या मॅनेज्ड आहेत, तर नियमाप्रमाणे तुम्हाला शपथपत्र द्यावं लागतं. पण इथे जरा इलेक्शन कमिशनची भूमिका मवाळ झाल्यासारखी मला दिसतीये. हा शपथपत्राचा भाग त्यांनी आता वगळलाय कारण ती मुदत संपली आहे आणि त्यानंतर आता ते असं म्हणतात की पुढच्या पंधरा दिवस आम्ही तुमच्या पुराव्याची वाट बघू आणि त्यानंतर योग्य ती कारवाई करू. मला असं दिसतं आहे की राहुल गांधी यांनी जे आरोप केले होते त्या सगळ्या आरोपांना इलेक्शन कमिशननी मुद्देनिहाय उत्तर दिलेलं आहे. राहुल गांधी यांची जबाबदारी आहे की त्यांनी आता ह्या इलेक्शन कमिशनच्या प्रेस कॉन्फरन्समधले जेवढे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांचा आधार घेऊन इलेक्शन कमिशनकडे जावं, त्याचे पुरावे द्यावेत. इलेक्शन कमिशननी या संदर्भामध्ये निवाडा नाही दिला तर न्यायालयाचे दरवाजे ठोठवावेत. आणि याहून मोठी गोष्ट आहे, समजा तिथेही सगळ्या संस्था कॉम्प्रोमाइज आहेत असं त्यांना जर वाटत असेल तर शेवटी जनतेच्या न्यायालयात जाण्याचा तर त्यांना पूर्ण अधिकार आहे. बिहारच्या निवडणुकीसाठी ते याच मुद्द्याचा आधार घेऊन निवडणुकीच्या रिंगणात आहेत असं दिसतंय. पुढेही अनेक राज्याच्या निवडणुका होतील, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील, तिथे त्यांचा हा मुद्दा मतदारांना भावला का ते आपल्याला दिसेल. कारण या आधीचे त्यांचे मुद्दे हे भावलेले नाही आहेत, पण तरी सुद्धा चौवेचाळीस वरून काँग्रेस पक्ष शंभर वरती मजल करून गेलाय. म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळामध्ये जे काही चाललंय ते सगळं आलबेल आहे आणि लोकांना आवडतंय असं थोडंच आहे. थांबूया आपण इथे. जे घडतंय, जसं घडतंय आणि त्याचे मधले अर्थ काय आहेत ते तुम्हाला सांगण्यासाठीच आमचं हे विश्लेषण आहे. का घडतंय ते तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल thank you so much. हाही व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत शेअर करा. थांबूया.